मित्रांनो, आजची ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, तर मनात श्रद्धा जागवण्यासाठी आहे. ही कथा आहे स्वामी समर्थांच्या व्रताची आणि त्या व्रताने घडवलेल्या एका खऱ्या चमत्काराची. एक छोटं गाव होतं. त्या गावात राहणारा रमेश नावाचा एक सामान्य माणूस. नोकरी गेली होती, घरात पैशांची अडचण आणि वरून आजारपण. रोज देवाला विचारायचा, स्वामी, माझंच असं का? एक दिवस त्याच्या आयुष्यात एक अनोखी घटना घडली. गावात एक वृद्ध आजोबा आले आणि त्यांनी रमेशला विचारलं, बाळा, तू कधी स्वामी समर्थांचं व्रत केलं आहेस का? रमेश गप्प झाला. आजोबांनी सांगितलं, श्रद्धेने 11 दिवस फक्त स्वामींचं नाव घे. काही मागू नकोस, फक्त विश्वास ठेव. ते बोलून ते आजोबा तिथून निघून गेले. रमेशने ठरवलं, व्रत करायचंच. पहिल्या दिवशी मन शांत नव्हतं. दुसऱ्या दिवशी डोक्यात प्रश्न. पाचव्या दिवशी शंका. हे सगळं खरंच काम करतंय का? सातव्या दिवशी रमेश खूप निराश झाला. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ समोर उभे. ते म्हणाले, व्रत नाही बाळा, विश्वास अपुरा आहे. रमेश झोपेतून उठला, डोळ्यांत पाणी. आठव्या दिवसापासून त्याने एकच गोष्ट केली, तक्रार बंद आणि विश्वास सुरू. 11व्या दिवशी सकाळी त्याच्या फोनवर एक कॉल आला. जुनी कंपनी, नोकरी परत आणि पगार वाढवून. रमेश हादरून गेला. त्याच दिवशी तो मंदिरात गेला आणि त्याला तेच आजोबा दिसले. तो धावला, पण क्षणात ते नाहीसे झाले. तेव्हा रमेशला कळलं, स्वामी समर्थ स्वतः त्याची परीक्षा घेत होते. मित्रांनो, स्वामींचं व्रत चमत्कारासाठी नाही, माणसाच्या श्रद्धेला जागं करण्यासाठी असतं. जर तुम्हीही आज अडचणीत असाल तर एकच गोष्ट करा, विश्वास ठेवा, स्वामी मार्ग दाखवतील.